18 पगड जाती 12 बलुतेदार असलेला ओबीसी समाज, या समाजाला 27% आरक्षण हे जे कायद्याने आहे, हे कायद्याने आरक्षण या निकालाने राहणार आहे. जे लोक याच्या विरुद्ध गेले होते त्यांना चपराक बसलेली आहे. नाही, काही लोक ओबीसीच्या आरक्षणाच्या विरोधी होते. ओबीसीला आरक्षण मिळू नये याकरता काही लोकांनी प्रयत्न केले होते. मी माननीय सुप्रीम कोर्टाचे, सर्वोच्च न्यायालयाचे आभार मानतो. महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेचं स्थानिक स्वराज्य संस्थेचं प्रतिनिधित्व ज्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायतमधनं, महानगरपालिकेतनं येतं, जवळपास 13,000 पोस्ट, 13,000 सीट्स या ठिकाणी सुप्रीम कोर्टाच्या निकालाकरता निवडणुका थांबल्या होत्या. आता या निवडणुका होणार आहे आणि यामध्ये अत्यंत महत्त्वाचं काय आहे, 18 पगड जाती 12 बलुतेदार असलेला ओबीसी समाज, या समाजाला 27% आरक्षण हे जे कायद्याने आहे, हे कायद्याने आरक्षण या निकालाने राहणार आहे. जे लोक याच्या विरुद्ध गेले होते त्यांना चपराक बसलेली आहे आणि संविधानाने जसं SC ST करता आरक्षण राखीव आहे, ते आरक्षण बदलता येत नाही, त्या पद्धतीचं ओबीसी आरक्षणसुद्धा राखीव आहे 27%, ते सुद्धा यातून मिळणार आहे. खरं तर लवकरात लवकर निवडणुका व्हाव्या अशी 14 कोटी जनतेची इच्छा आहे, जेणेकरून हा जो ग्रामीण महाराष्ट्र आहे, महाराष्ट्राचा खरा ढाचा जो आहे, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदा, हा ढाचा मजबूत करण्याकरता लवकरात लवकर निवडणुका झाल्या पाहिजे, याकरता सुप्रीम कोर्टाने पुढाकार घेतलेला आहे. मी पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाचे आभार मानतो. ज्या पद्धतीचं आयोगाचं काम चालू झालं आहे, मला वाटत नाही फार जास्त दिवस निवडणुका लांबतील. साधारण निवडणुकीची प्रक्रियाच निवडणूक आयोगाने चालू केलेली आहे, त्यामुळं लवकरच निवडणुका होतील असं मला वाटतं. नाही, काही लोक ओबीसीच्या आरक्षणाच्या विरोधी होते. ओबीसीला आरक्षण मिळू नये याकरता काही लोकांनी प्रयत्न केले होते, पण हा 18 पगड जाती असलेला 27% ओबीसी समाज, 27% आरक्षणाचा ओबीसी समाज, या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे याकरता आमच्या सरकारने विशेष प्रयत्न केले. त्या ठिकाणी कोर्टामध्ये आमचे जे काही सबमिशन राहिले, अनेक लोकांनी याच्यात खोडा आणण्याचा प्रयत्न केला, पण देवेंद्र फडणवीस सरकार, आमच्या सरकारने योग्य पद्धतीची बाजू सुप्रीम कोर्टात मांडली. मधल्या काळात एकनाथ शिंदे सरकारने याची बाजू मांडली आणि शेवटी सुप्रीम कोर्टाने जे न्यायोचित आहे, जे कायद्याअंतर्गत आहे, तोच न्याय दिला. त्याबद्दल मी आभार मानतो.